आज जी गोष्ट मी सांगणार आहे ना, ती ऐकून तुमच्या पायाखालची वाळू सरकेल. तुम्हाला वाटत असेल की देशात सगळं काही ऑलबेल सुरू आहे, विश्वगुरूचा डंका वगैरे वाजतोय, पण भावांनो आणि बहिणींनो, जागे व्हा. ज्या मातीची शपथ घेऊन हे सत्तेत आले, त्याच मातीचा सौदा करून हे महाशय अमेरिकेतून परत आलेत. हा फक्त एक व्यापार करार किंवा ट्रेड डील नाहीये, तर हा भारतीय शेतकऱ्याच्या पाठीत खुपसलेला खंजीर आहे. ही चेष्टा नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. आणि आज मी या कागदावरच्या रक्ताळलेल्या सत्याचा एक एक पडदा उघडणार आहे. माझ्या शेतकरी भावांनो, गेल्या काही महिन्यांपासून मी आणि माझे अनेक सहकारी ओरडून सांगतोय, धोक्याची घंटा वाजवतोय की हिंदुस्थानच्या शेतकऱ्यावर मोठं संकट येणार आहे. आम्ही वारंवार लेख लिहिले, व्हिडिओ बनवले की भारत आणि अमेरिकेची ही जी काही ट्रेड डील शिजतीये, त्यात नक्कीच भारताच्या कृषी क्षेत्राचा बळी दिला जाणार आहे. आम्ही हेही सांगितलं होतं की अनेक गोष्टी चोर दरवाजातून आणल्या जातील आणि दुर्दैवानं ज्याची भीती होती तेच घडलंय. आज जर तुम्ही शेतकरी असाल, शेतकऱ्याची पोरं असाल किंवा या मातीशी तुमचं रक्ताचं नातं असेल, तर पुढचा प्रत्येक शब्द कानात प्राण आणू नका, कारण आज आपल्या डोळ्यात धूळफेक करण्याची प्रचार मोहीम जोरात सुरू झाली आहे. या सरकारचं एक साधं गणित असतं. जेव्हा जेव्हा काहीतरी लपवायचं असतं, जेव्हा जनतेचा विश्वासघात करायचा असतो, तेव्हा हे लोक आरडाओरडा करून उलट बोलायला सुरुवात करतात. आज आपले कृषी मंत्री आणि वाणिज्य मंत्री पियुष गोयलजी छाती फुगून सांगतायत की बघा, आम्ही अमेरिकेसोबत किती भारी डील केली. हे सांगतात की आम्ही आयातीवरचे शुल्क कमी केले. पण खरं काय आहे? सत्य हे आहे की भारत सरकारने आपली सार्वभौमत्व, आपली सॉव्हरेन्टी अमेरिकेच्या चरणी गहाण टाकली आहे. अमेरिकेसाठी भारतीय बाजारपेठेचे दरवाजे सताड उघडे केले आहेत, ज्यामुळे आपल्या इथल्या स्थानिक शेतकऱ्याचं कंबरडं मोडणार आहे. जरा यांची रेसिप्रोकल म्हणजे परस्पर सहकार्याची व्याख्या तरी तपासा. हे आपल्याला काय सांगतायत की अमेरिकेने टॅरिफ कमी केला म्हणून आम्ही पण कमी केला. अहो, पण आकड्यांचा खेळ बघा. अमेरिकेत जेव्हा ट्रम्प तात्या आले, तेव्हा त्यांनी भारताच्या मालावरचा टॅरिफ पन्नास टक्क्यांपर्यंत वाढवला होता. आता तो त्यांनी अठरा टक्क्यांवर आणलाय. म्हणजे आधी जो तीन ते चार टक्के होता तो पन्नास वर नेला आणि आता अठरा वर आणला. तर हे म्हणतात, बघा बघा, केवढा मोठा विजय. हे कसं माहितीये का? एका माणसाचं डोकं पूर्ण टक्कल पडलेलं असावं, मग त्याला अचानक अठरा टक्के केस उगवले आणि लोकांनी म्हणावं, वा वा, काय केसाळ माणूस झालाय. अरे, ही कसली रेसिप्रोसिटी? अमेरिकेने अठरा टक्के शुल्क ठेवलंच आहे, पण भारताने काय केलं? आपण काही वस्तूंवरचं शुल्क तीस ते चाळीस टक्क्यांवरून थेट शून्यावर आणलं. काही कृषी उत्पादनांवर तर शंभर टक्केपेक्षा जास्त टॅरिफ होता, तो आता पूर्ण काढून टाकलाय. म्हणजे त्यांनी आपल्या कानशिलात मारली आणि आपण म्हणतोय, साहेब, हात दुखला असेल तर सांगा, दुसरा गाल पुढे करतो. आणि हे मंत्री महोदय आपल्याला काय सांगतायत की शेतीला या करारातून बाहेर ठेवलंय. अहो, खोटं बोलण्याची पण एक सीमा असते. पहिल्यांदाच भारताने आपल्या जुन्या धोरणाला मूठमाती दिली आहे. भारताची अनेक दशकांपासूनची पॉलिसी होती की कोणत्याही आंतरराष्ट्रीय करारात शेतीला ओढायचं नाही. पण या कराराचे दस्तावेज वाचा, त्यात स्पष्टपणे कृषी आणि शेतीचा समावेश केला गेलाय. सरकार म्हणेल, नाही हो, मोजकेच आयटम आहेत. पण हे मोजकेच आयटम तुमच्या ताटातलं अन्न आणि खिशातला पैसा कसा पडवणार आहेत याचा हिशोब मी मांडते. पण त्याआधी एक गोष्ट समजून घ्या, ही डील झाली कशी? ही काय प्रेमानी गोडी गुलाबीनी झालेली डील नाहीये, ही गळ्याला नख लावून केलेली डील आहे. ट्रम्प जेव्हापासून सत्तेच्या शर्यतीत होते तेव्हापासून ते ओरडत होते की इंडिया खूप जास्त टॅरिफ लावतो, मी त्यांना सरळ करेन. त्यांनी धमकी दिली होती. अमेरिकेचा ट्रेड रिप्रेझेंटेटिव्ह भारतात येऊन धमकावून गेला की आमचा मका घ्यावाच लागेल, नाहीतर बघून घेऊ. हे काय दोन मित्रांमधलं संभाषण नाहीये, हे एका दादाने दुसऱ्याला धमकावून वसूल केलेली खंडणी आहे. जुन्या काळात गोष्टी असायच्या ना, एखादा डाकू गावात यायचा आणि जमीनदाराला सांगायचा, मी तुझ्या मुलीशी लग्न करणार, अमुक दिवशी वरात घेऊन येतो, गावाबाहेर स्वागताला उभा राहा. आणि बाप बिचारा थरथर कापड वरातीचं स्वागत करायचा. अगदी तसंच ट्रम्पने जाहीर केलं की भारताच्या पंतप्रधानांनी मला विनंती केली म्हणून मी हे करतोय. म्हणजे डाकूने मुलीला पळवलं आणि बापालाच सांगायला लावलं की माझीच इच्छा होती. आणि आता आपल्याला सांगितलं जातंय की टाळ्या वाजवा, लग्नाला किती चांगला मुलगा मिळालाय. बरं, आता तुम्ही म्हणाल की यात आपल्या सॉव्हरेन्टीचा किंवा सार्वभौमत्वाचा काय संबंध? तर ऐका, या करारात एक अत्यंत लज्जास्पद अट घातली आहे जी या सरकारने लपवून ठेवली आहे. अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी जो ऑर्डर काढलाय त्यात कलम चार मध्ये स्पष्ट लिहिलंय की भारताने मान्य केलंय की ते रशियाकडून थेट किंवा आर मार्गाने तेल विकत घेणार नाहीत. आणि फक्त एवढंच नाही तर भारत हे पाळतोय की नाही याची निगराणी अमेरिका करेल. अहो, निगराणी कोणाची केली जाते? चोराची. दोन मित्र देशांमध्ये एक देश दुसऱ्याची हेरगिरी करतो का? मालक आपल्या नोकरावर लक्ष ठेवतो तसं अमेरिका आपल्यावर लक्ष ठेवणार आहे. जर भारताने रशियाकडून तेल घेतलं तर पुन्हा टॅरिफ वाढवले जातील अशी धमकी त्यात लिहिलेली आहे. पियुष गोयल यांना जेव्हा पत्रकारांनी विचारलं की मग अमेरिका स्वस्त दरात तेल देणार का, तर ते म्हणाले, हे तर प्रायव्हेट कंपन्या बघतील. म्हणजे तुम्ही त्या दुकानातून माल घ्यायचा नाही, माझ्याच दुकानातून घ्यायचा, पण भाव मात्र मी सांगेन तोच. ही एकविसाव्या शतकातली हुकुमशाही नाही तर काय आहे? हे तर ब्रिटिश काळात मँचेस्टरचं कापड सक्तीने विकण्यासारखं झालं. <clears throat> आता वळूयात मुख्य मुद्द्याकडे. या कराराचा आपल्या शेतकऱ्यावर होणारा पंचसूत्री हल्ला. होय, पाच मोठे हल्ले या कराराने आपल्यावर केले आहेत, जे तुम्हाला आता कदाचित दिसणार नाहीत, पण जेव्हा बाजारात जाल तेव्हा कळेल. पहिला हल्ला, आंतरराष्ट्रीय करारात कृषी क्षेत्राचा समावेश. आजवर काँग्रेस असो, भाजप असो किंवा देवेगौडांचं सरकार असो, भारताचं धोरण होतं की व्यापारात शेतीला आणायचं नाही, कारण आपला शेतकरी हा अमेरिकेच्या कॉर्पोरेट शेतकऱ्याशी स्पर्धा करू शकत नाही. पण मोदी सरकारने पहिल्यांदाच हे कुंपण तोडलंय. एकदा का हा दरवाजा उघडला की आज पाच वस्तू येतील, उद्या पन्नास येतील. यांनी कडी उघडली आहे आणि आता वादळ घरात घुसणार आहे. दुसरा हल्ला, भविष्यातील गुलामगिरीचे दोन क्लॉज. या करारात दोन भयानक गोष्टी लिहिल्या आहेत. एक म्हणजे जेव्हा फायनल अग्रीमेंट होईल तेव्हा भारत अजून जास्त मार्केट ॲक्सेस देईल, म्हणजे अजून जास्त अमेरिकन माल भारतात येईल. आणि दुसरं म्हणजे नॉन टॅरिफ बॅरियर्स हटवले जातील. आता हे काय प्रकरण आहे? तर भारत सरकार दोन गोष्टींना विरोध करत होतं. एक म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड अन्न आणि दुसरं मांसाहारी घटकांपासून बनलेलं दूध. अमेरिकेत गायींना मांसाहार, हाडांचा चुरा खाऊ घालतात जेणेकरून दूध वाढेल. भारताने अशा दुधाला बंदी घातली होती, पण आता सरकारने लिहून दिलंय की आम्ही यावर पुनर्विचार करू. याचा अर्थ उद्या तुमच्या पोरांच्या दुधात अमेरिकेच्या गायीचं मांसाहार खाऊन आलेलं दूध असू शकतं. अन्नाचा रस्ता मोकळा होतो. तिसरा हल्ला, थेट पिकांवर आघात. सरकार तुम्हाला सांगतंय की तांदूळ गहू नाही येणार. अहो, अमेरिकेला तुम्हाला तांदूळ विकण्यात रसच नाहीये, कारण आपला तांदूळ स्वस्त आहे. पण त्यांनी काय टार्गेट केलंय बघा. एक, ट्री नट्स, बदाम, अक्रोड, पिस्ता. काश्मीर आणि हिमाचलच्या शेतकऱ्यांचं काय होणार? अमेरिकेचे बदाम ड्युटी फ्री आले तर इथला शेतकरी उघडा पडेल. दोन, फळे. अमेरिकेची सफरचंद, पेअर आणि बेरीज येणार. हिमाचलमध्ये सफरचंदाची शेती, महाराष्ट्रात स्ट्रॉबेरी आणि ब्लूबेरीचे प्रयोग करणारे शेतकरी यांचं मार्केट अमेरिकेच्या स्वस्त फळांनी भरून जाईल. तीन, वाईन आणि स्पिरिट्स. महाराष्ट्रात विशेषतः नाशिकमध्ये द्राक्षांपासून वाईन बनवण्याचा उद्योग कसाबसा उभा राहतोय. आता अमेरिकन वाईनला दार उघडले, त्यामुळे आपली देशी वाईन इंडस्ट्री कोलमडणार आहे. चार, प्रोसेस्ड फूड. यात बटाट्याची चिप्स, टोमॅटो प्युरी काहीही येऊ शकतं. प्रक्रिया केलेल्या अन्नाच्या नावाखाली अमेरिकेचा कचरा आपल्या माथी मारला जाईल. चौथा हल्ला, मका आणि जी एमचा चोर दरवाजा, डी डी जी. हा मुद्दा समजून घ्या, हा खूप टेक्निकल पण घातक आहे. अमेरिकेला भारतात मक्याचं कणीस विकायचं नाहीये, त्यांना विकायचंय D D G, dried distillers grains. हे काय असतं? मक्यापासून इथेनॉल बनवल्यानंतर जो चोथा उरतो तो वाळवून जनावरांना खायला देतात. अमेरिकेतला नव्वद ते पंच्याण्णव टक्के मका हा जी एम, जेनेटिकली मॉडिफाईड आहे. जर आपण डी डी जी आयात करायला परवानगी दिली, याचा अर्थ आपण अप्रत्यक्षपणे जी एम मक्याला भारतात परवानगी दिली. हे डी डी जी स्वस्त असतं. जर हे पशुखाद्य म्हणून बाजारात आलं तर आपल्या शेतकऱ्याचा मका कोण घेणार? मक्याचे भाव पडतील आणि जी एम अन्नाचं विष आपल्या अन्न साखळीत येईल. मंत्री म्हणतात आम्ही जी एम बियाणं आणलं नाही. अरे पण जी एम मक्याचा चोथा तर आणलात ना. पाचवा आणि सर्वात मोठा हल्ला, सोयाबीन उत्पादकांचा गळा घोटला. माझ्या महाराष्ट्रातल्या आणि मध्य प्रदेशातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनो, हे तुमच्यासाठी धोक्याचं आहे. सरकार म्हणतंय आम्ही सोयाबीनला परवानगी दिली नाही. अरे पण अमेरिकेला सोयाबीन नाही तर सोया ऑइल विकायचं आहे आणि सरकारने अमेरिकन सोया तेलाला ड्युटी फ्री परवानगी दिली आहे. आता मला सांगा, जर अमेरिकेचं स्वस्त तेल भारतात आलं तर आपल्या इथल्या सोयाबीन कारखानदारांचं काय होईल? ते शेतकऱ्यांकडून सोयाबीन का खरेदी करतील? सोयाबीनचे भाव माती मोल होतील. आमचा विदर्भ, मराठवाडा आधीच दुष्काळाने होरपळतोय, त्यात आता हे अमेरिकन संकट. हे सरकार शेतकऱ्याच्या ताटातली भाकर हिसकावून अमेरिकेच्या घशात घालतंय. तुम्हाला वाटतंय हे इथेच थांबेल? करारात एक ओळ आहे, एनी अडिशनल प्रॉडक्ट, कोणतेही अतिरिक्त उत्पादन. म्हणजे आज हे पाच आहेत, उद्या अजून दहा ऍड करतील. ही फसवणूक आहे. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली ती पाहिल्यावर असं वाटतं की चोराच्या मनात चांदणं. ते इतके खुलासे का करत होते? कारण त्यांना माहितीये की त्यांनी पाप केलंय. त्यांनी वारंवार सांगितलं की शेतकरी सुरक्षित आहे, पण करारातल्या अटी वेगळंच सांगतात. हे सगळं अमेरिकेच्या एका रिपोर्टमध्ये आधीच ठरलं होतं. त्यांनी लिहून ठेवलं होतं की आम्हाला भारताची ॲनिमल फीड मार्केट पाहिजे. भारतात चिकन आणि मांसाहाराचं प्रमाण वाढतंय, त्याला लागणारा चारा, मका आणि सोयाबीन अमेरिकेला विकायचा आहे. आणि दुर्दैवाने आपल्या सरकारने त्या रिपोर्टनुसार सही केली आहे. माझ्या भावांनो, ही वेळ शांत बसण्याची नाही. हे जे इंडो युएस डील नावाचं गोंडस बाळ आपल्या मांडीवर आणून ठेवलंय ना, ते मोठं झाल्यावर आपल्याच घराचा लिलाव करणार आहे. ही एक नवीन प्रकारची गुलामगिरी आहे, साम्राज्यवादी हल्ला आहे. फरक फक्त एवढाच आहे की आपल्या सरकारने गुडघे टेकले आहेत, पण आपण अजून टेकलेले नाहीत. पण एक आशेचा किरण आहे. या देशातला शेतकरी जागा आहे. संयुक्त किसान मोर्चाने पहिल्या दिवसापासून या विरोधात शड्डू ठोकले आहेत. त्यांनी भारत बंदची हाक दिली आहे, आंदोलनाची तयारी सुरू केली आहे. जर तुम्ही स्वतःला शेतकऱ्याचं पोर म्हणवत असाल तर आता गप्प बसू नका. ही लढाई फक्त पिकांच्या भावाची नाही, तर देशाच्या सार्वभौमत्वाची आणि इज्जतीची आहे. यांना वाटतंय की यांच्या प्रचाराच्या आंधीमध्ये सत्य लपून जाईल, पण त्यांना सांगा की शेतकऱ्याच्या घामाचा वास अजून या मातीतून गेला नाहीये. हा लढा लांबचा आहे, पण आपण जिंकणार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आवाहन करते, हे सत्य प्रत्येकापर्यंत पोहोचवा, कारण जेव्हा आपले खिसे कापले जातील तेव्हा ओरडून उपयोग होणार नाही. आत्ताच जागे व्हा. जय हिंद, जय किसान.